कोण निवडून येईल असं वाटतंय?
बीजेपीच्या असं वाटतंय.
वाटतंय का? विकास झालाय का?
त्याचा विकास व्हायला लागला आहे एवढं माहिती आहे ते, आणि देशाचं नाव जगात व्हायला लागलं आहे, ते महत्वाचं आहे. आपलं शहराचं माझीच गल्ली माझंच गाव बघत बसलं तर होत नसतंय.
कोण येईल निवडून?
मागील 10 वर्षामध्ये तुम्ही जे बघितलं ते दोन खासदार 10 वर्षामध्ये सोलापूरमध्ये कुठं दिसतच नाही.
काम केलं ताईंनी?
काय माहिती आता काम कवा करायचं ताईनं.
Smart Solapurkar नमस्कार, मी सरस्वती कोकणे. Election पे चर्चा या कार्यक्रमात आपले सहर्ष स्वागत करते. सोलापुरात जसं तापमानाची चर्चा होते तशी लोकसभा निवडणुकीची चर्चा रंगायला लागली आहे. मी सध्या आली आहे सोलापुरातील लक्ष्मी मार्केट येथे. हा परिसर नेहमी गजबजलेला असतो. इथं भाजी विक्रेते, फळं विक्रेते असतात. जाणून घेऊया आपल्या स्मार्ट सोलापुरातील स्मार्ट नागरिकांना मतदानाविषयी काय वाटतंय, ते कोणाच्या बाजूने आहेत, चला तर जाणून घेऊया. नाव काय?
शबूबाय.
हा?
शबूबाय.
कुठे राहता तुम्ही?
पांढरी वस्ती.
पांढरी वस्ती. काय भाजीचा व्यवसाय का तुमचा? होतो का धंदा तुमचा?
काय होतोय असं नवं बसायचं उठायचं पाऊस आल्यावर.
पावसामुळे खोळंबला असेल आता. रोज किती वेळ बसता?
8 8:30 वाजता असतात.
सकाळी येता का? 6ला.
सकाळी 6ला.
तुम्ही एकटेच बसता का आणखीन कोणी मदतीला? दोघं काका आहेत का ते? मतदान करता का तुम्ही?
मतदान करताव की. मतदान कसं करायचं नाही हो.
मग कोण येईल वाटतंय? हात येईल का कमळ येईल?
आता काय हात येईल बाई, काय टाकून टाकतो आम्ही हाताला.
तुम्हाला काय वाटतंय?
हा
हात येईल का? या म्हणजे प्रणितीताई येणार. केलं का काय काम केलं ताईंनी?
काय माहिती आता काम कवा करायचं ताईनं.
मग
काम केलं ते शिवना बिराजदार त्याने लाईटी रोड केला.
काका तुमचं नाव काय सांगा?
कपूर बागवान, राहणार मुल्लावर टेकडी.
काय व्यवसाय करता इथं भाजी मार्केटमध्ये?
माझे इथं व्यापार आहे, केळीची दुकान आहे. केळीचा व्यापार आहे. आज सुट्टी केलो मी.
आता कुठली निवडणूक आहे माहित आहे का तुम्हाला?
हा,
निवडणूक कशाची आता माहित आहे?
आता आम्ही काँग्रेसलाच करतो आजपर्यंत नाही, 50 सालावर पण करतो.
नाही, लोकसभा निवडणूक आहे का विधानसभा आहे?
विधानसभामध्ये बी काँग्रेसलाच करतो, तुम्ही <laughs> नगरसेवकला बी काँग्रेसलाच करतो आम्ही, परनीती जायलाच करतो आम्ही.
झालं का विकास झालाय का तुमच्या विभागातला?
झाला येते बिचारे बोललेलं तर येते काय.
उमेदवार कोण आहे माहित आहे का?
ते चेतन नरोडे.
आम्ही इलाज केले काँग्रेसला, प्रणिती ताईला.
भाजी मार्केटची काय परिस्थिती आहे आता?
आता लई खराब परिस्थिती आहे, काय सांगायचं नाही. कुणाला बोलले तर कोण येत नाही, काय नाही, कोण विचारत नाही. मार्केट केली असली पुरा पाऊस आत येत आहे, कुठं बसत आहे, गिरिक रोडच्या येत आहे.
पण मंडई बांधली आहे म्हणते, तिथं कोण बसत नाही, का बरं?
काय काय पाऊस येते तर आता भाडा बी लई आहे कॉर्पोरेशनच्या. हा.
इथं गिराक येत नाहीत का मग?
नाही येत, आत येत नाही गिराक, म्हणून तर आमचे खट्टे तिथंच पडले.
म्हणजे मग पाऊस आला, ऊन जास्त आला तर तुम्हाला त्रास होतो याचा?
जरा सुद्धा इथेच बसतो, काय करू, पोटासाठी काय करायचं.
भैया, तुझं नाव सांग.
अभिषेक साखरे.
बरं, तू काय भाजी खरेदीसाठी आला का इथं?
हा, भाजी खरेदीसाठी आलो. दुकान आहे आपलं आत मार्केटमध्ये.
कशाचं दुकान आहे?
किराणा दुकान आहे.
किराणा दुकान. किती वर्षापासून आहे?
अनेक वर्षापासून, पिढ्यान पिढ्यापासून दुकान आहे, अजून खूप वर्ष झाले.
म्हणजे किराणा दुकान धंदा होतो होतो धंदा?
होतो.
आता कसलं मत निवडणूक कशाची आता?
लोकसभाचे.
लोकसभा. कोण उमेदवार थांबलेत माहित आहे?
रामभाऊ सातपुते बीजेपी कडून आणि काँग्रेसकडून प्रणितीताई शिंदे.
मग कोण निवडून यायला वाटतं असं तुला?
रामभाऊ सातपुते.
का बरं?
बीजेपी आहे सरकार, मग काय तर होईल पुढं, काय तर चांगलं करेल अजून. झाल्या 10 वर्षात चांगलं, अजून पुढं काय तर चांगलं करेल.
आता 2 टर्म बीजेपीच होते, झालाय का विकास आपला?
आता होईल, मोदीमुळे होईल, त्यांच्यामुळे नाही, मोदीमुळे होईल.
म्हणजे मोदीची क्रेज अजून चालेल का?
चालेल, अजून खूप चालणार मोदीची क्रेज.
मग सातपुते सरांना कोणी ओळखत नाही असं म्हणतात, मग त्यांना कसं मतदान करणार? मोदींना बघून करणार का?
त्यांना केल्यावर तर कळणार ना पुढचं काय ते.
रोजगार नाही आहे म्हणतात सोलापुरात, त्याविषयी तुला काय वाटतं? कारण जे ते पुण्या मुंबईला जात आहेत, आपल्या सोलापुरातली मुलं पण तिकडे जातात, तुला काय वाटतंय?
आता हे उमेदवारावर गॅरंटी दिल, हे करा, रोजगार करायचं, नवीन नवीन कंपन्या काढायचं, हे रामभाऊ सातपुते काहीतरी करतील अशा अपेक्षा आहे म्हणून त्यांना म्हणतात.
म्हणजे तुला आशा आहे करतील असं वाटतंय.
आहे, आशा आहे.
काका, तुमचं नाव सांगा, काय आहे?
जाकीर अमीन साहेब तांबोळी.
काय पानाचा व्यवसाय आहे का तुमचा?
माझा पानाचा व्यवसाय.
किती वर्षापासून आहे?
हे माझे वय 13 होता, आज 54 आहे. 40 वर्षापासून व्यापार करतो.
40 वर्षापासून करता. मग एकच पानाचा व्यवसाय करता का आणखीन काय दुसरं?
दुसरा पण आहे.
दुसरं पण आहे.
हो.
कुठला?
हे आपलं सुपारी, तंबाखू.
इथंच आहे का?
हो.
चालतो का व्यवसाय?
हा, चालतं.
पावसा पाण्यामुळे त्रास होत नाही?
पण इथं काहीच व्यवस्था नाही ना. जसं त्याने गाडे बांधून दिलेत आतमध्ये, तिथं कोणी येत नाही, म्हणून आम्ही रोडवर बसतो.
म्हणजे इथून तुम्हाला बाजूला सरकवत नाहीत?
सारखंच आहे.
तरी तुम्ही येऊन इथंच धंदा करता?
तिथं आतमध्ये गिराकच येत नाही मॅडम, त्यासाठी आम्ही इथं बसतो.
हा.
आता निवडणुका येत आहेत, कुठली निवडणूक आहे माहिती आहे काय तुम्हाला?
हो.
कुठली?
विधानसभाची.
विधानसभेची का लोकसभेची?
सॉरी, लोकसभेची.
कोण कोण आहेत उमेदवार?
उमेदवार एक प्रणिती शिंदे, दुसरा ते राम सातपुते.
राम सातपुते. मग कोण येईल निवडून?
मागील 10 वर्षामध्ये तुम्ही जे बघितलं ते दोन खासदार 10 वर्षामध्ये सोलापूरमध्ये कुठं दिसतच नाही.
दिसलेच नाही कुठं.
कुठंच नाही. आता त्यांना भेटायला का अक्कलकोटला जायचं का? सांगा ना तुम्ही, त्यांना भेटायला अक्कलकोटला जायचं का? म्हणून या निवडणुकीत प्रणिती शिंदे फिक्स आहेत.
मग ताई येतात का भेटायला तुम्हाला?
ताई येते, काय पण असू दे, फोन केल्यावर ताबडतोब येते.
झालाय विकास इथला? ताईने केलंय का काम? जे सांगितलं ते केलंय?
ताईने जे काम सांगितले ते काम केले. लक्ष्मी मार्केट बद्दल.
नाव काय तुमचं?
अहमद तांबोळी.
तांबोळी. हा, धंदा होतो का तुमचा रोज?
होतं.
होतोय. तुम्ही रोज येता?
हा, हो.
किती वर्षापासून आहे धंदा?
आमचे वडील बसवत होते, आता मी बसतो.
हा, म्हणजे वडिलांपासून हा व्यवसाय.
40-50 वर्ष.
आता निवडणुका येत आहेत, तर भाजपकडून राम सातपुते आहेत आणि काँग्रेसकडून प्रणितीताई आहेत. कोण येईल वाटतं तुम्हाला आणि कोण यावं असं वाटतंय?
प्रणिती शिंदे यावं होता.
का बरं ताई यावं असं वाटतं?
त्यांनी काम करणारे सोलापूरचे आहे ना ते, बाहेरचे उमेदवार कुठे आहेत? सोलापूरचेच उमेदवार आहे. आम्ही विधानसभामध्ये पण लोक त्यांनाच वोट घातलेलं आहे.
बाहेरचे असले तरी काम होईल ना असं पुढं होत नाही?
कधी आले का ते? दोन वेळा थांबले ते भाजपचे, कोण पण अजून बघितले नाही मार्केटमध्ये.
स्वामी.
कधीच आले नाही त्याने.
मावशी नमस्कार, तुमचं नाव काय सांग?
माझं नाव बामाबाई नामदेव बिशे.
काय विकता आता सध्या?
आता कैरी विकताव, भाजी काय पण विकताव.
जे
पावसामुळे गिऱ्हाईक नाही कैरीला.
गिऱ्हाईक नाहीये म्हणजे जे सीझन आहे ते विकता तुम्ही?
हा. हा, कणस आली की कणस, कैरी आली की कणस, काकडी, शेवगा, काय पण भाजीपाला विकून करून खाता.
आता गिऱ्हाईक नाहीये का?
आता गिऱ्हाईक नाही पाऊस.
आजच नाहीये का नेहमी नसतो?
पाऊस आल्यामुळे असतं थोडं थोडं इकत राहतं.
तुम्हाला मंडई करून दिली म्हण की तिथं बसायला, का नाही बसत?
दिली की, दिली की मंडई करून दिली, ती सगळी बसत नाही ती म्हणून आम्ही बाहेर बसतो. सगळी बसली तर आम्ही पण आतमध्ये बसतो. हे काय करतात, सो अर्धी लोक बाहेर, अर्धी लोक आत. मग आम्हीच एकटं बसलं तर आम्हाला कुठं गिऱ्हाईक येतंय? ही लोक सगळे बसली तर आम्ही पण आत बसू शकतो ना.
मतदान करता का तुम्ही?
हा, करतो की. मतदान करतो की.
कोण येईल असं वाटतं यावेळेस?
येईल की, आता काय माहिती.
हात येईल, हात येईल का कमळ येईल?
येईल की, येईल येईल येईल, हात येईल.
हात येईल.
येईल.
का बरं वाटतंय? काम केलंय का ताईंनी?
हा, करतात की.
करते ती. <laughs> आता आमची निराधार बंद पाडली. हा.
निराधार बंद पडले.
बंद पडली. हा, 2 वर्ष झालं. चालू करू द्या ताई.
तुम्ही कुठे राहायला आता?
आम्ही जय मल्हार चौक बुधवार पेठ मध्ये राहतो.
बुधवार पेठेत.
हा.
तिथं पाणी वगैरे येतं का? रस्ते वगैरे कसे?
हा, आहे. पाणी बी नाही आहे, व्यवस्थित आहे, लाईट आहे, सगळं आहे. पाणी आहे, लाईट आहे, भरपूर आहे आमची.
ताई नमस्ते, तुमचं नाव काय?
माधुरी नलावडे.
कुठे राहता तुम्ही?
इथंच लक्ष्मी मार्केट.
म्हणजे भाजी खरेदीसाठी आलाय? नेहमी इथंच येता का? भाजी फ्रेश असते?
ऑफिस पण इथंच आहे.
हा, काय काम करता तुम्ही?
पतसंस्थेत आहे. हा,
सोलापूरचा विकास झालाय का, वाटतंय का तुम्हाला?
ताई करतील की विकास, ताईच याव्यात निवडून.
आणि राम सातपुते सर पण थांबलेले आहेत भाजपाकडून.
नाही, त्यांना एवढं सोलापूर ओळखत नाही, पण ताईंना काय सोलापूर सगळं ओळखतेच आहे की. हं? तर ताई निवडून याव्यात असं वाटतं. ताईंनाच मतं द्या सगळेजण. मी तर तेच म्हणेन की ताईंनाच निवडून द्या.
तुम्ही ज्या भागात राहता तिथला विकास झाला का, रस्ते पाणी वगैरे?
मी राहते भाड्याने इथे लक्ष्मी मार्केटला, त्याच्यामुळं ते त्या मालकालाच माहित असेल विकास झाला की नाही. मी आत्ताच इथं राहायला आले, त्याच्यामुळं काय.
आधी कुठे होता राहायला?
आधी मी आसऱ्यात होते राहायला, गणेश बिल्डरला. आता इथं आले राहायला. मला ते इथं माझं ऑफिस आहे ना, त्याच्यामुळं मला ऑफिस लांब पडत, मी इथं घेतलं घर. आता त्यांनाच मालकांनाच माहिती की इथं विकास झाला की नाही.
म्हणजे जे जाणकार आहेत तेच निवडून यायला पाहिजेत असं वाटतं तुम्हाला?
हा, जे जाणकार आहेत तेच निवडून यायला पाहिजे. इतरांना ज्यांना काही हे नाही त्यांच्या हातात सत्ता देण्यात काही अर्थ नाही ना. जाणकाराला नाही, मी तर म्हणते सोलापूरकरांनी ताईंनाच निवडून द्यावं.
आजी तुमचं नाव काय?
गंगाबाई मल्लिकार्जुन माळी,
कुठे आहे राहायला?
ST depot, Samrat Chowk.
भाजीचा व्यवसाय का तुमचा?
हा,
काय काय विकता?
मेथी, पालक, चुका, कोथिंबीर, शेपू, तांदूळ, राजगिरा.
आहे का गिऱ्हाईक मग रोज?
काय तेवढंच पोटापुरतं.
रोज थोडाफार होतो व्यवसाय. मतदान आहे आता, कोण येईलच वाटतंय?
तर ते आता आपण काय सांगू शकत आहे, कोण योग्य आहे त्याने यायला पाहिजे.
तुमचा कोणावर विश्वास आहे ते सांगा.
काय कोणावर आपण काय तसलं कधी आपल्याला माहित नाही बापला, येत नाही आपल्याला बोलायला. सगळं खराब नाही. मार्केटचं काय, बसायला जागा बघा, लोकाला हैराण, पाऊस आले तर कसला हैराण. ते ओटा केले ते किती उंच केले, ते बसायला तर येते का, वर चढायला तर येते का सांगा. आणि सब बाथरूम नाही, पाण्याची सोय नाही, नाही आहे आपलं प्याचं पाण्याचं सोय नाही.
बाथरूम नाही या महिलांना.
आणि कट्टा तर एवढं उंच आहे, चढायला येतं
मग आता पाऊस आल्यावर तुम्ही काय करता?
हो, सगळं गोळा करून ठेवून तिथं बसता, अंग सगळं भिजून हे होतंय. काय करावं, मालक खराब होते ती, त्याचा कोण विचारच करत नाही, फक्त मतदान.
नमस्ते भैया, नाव काय तुमचं?
सरफराज शेख.
काय तुमचा व्यवसाय काय इथं मार्केटमध्ये?
हा, फळाचं दुकान आहे आमचं.
किती वर्षापासून आहे?
आता 20-25 वर्षापासून आहे.
धंदा होतो का?
काय चालू आहे, तेवढं थोडं थोडं चालू आहे.
पावसाचा उन्हाचा त्रास होत असेल तुम्हाला?
नाही होतं तरी पण तसंच चालायला ते.
आता निवडणुका आहेत, कुठली निवडणूक आहे माहिती आहे काही?
नाही तेवढं पण.
लोकसभेची निवडणूक आहे आता, कोण थांबलेत ते तर माहित आहे?
इकडनं ताई आहे ना, प्रणिती ताई, ताईलाच करणार आहे, ताईलाच देणार वोटिंग. प्रणिती.
विकास झाला का ताईमुळे?
हा, जरा कसं आहे, डेव्हलप ते झालंय ना, ते ब्रिज वगैरे ते झालंय, रेडिंग आमदार आहेत ते, समजा कामं ते चालले ती चांगले ती.
नमस्ते दीदी, नाव काय तुमचं?
आरिफा कयूम चौधरी.
आपका कौन सा व्यवसाय है भाजी मार्केट में?
ये हमारा फ्रूट का।
फ्रूट का. कितने साल से?
कई सालों से है हमारा.
होता धंधा?
हाँ.
बारिश वो आती, तकलीफ नहीं होती?
हाँ, तकलीफ होती है, क्या करना, आती बारिश में तकलीफ होती है.
अभी निवडणूक है,
हाँ.
कौन आएगी अभी?
प्रणिती ताई.
प्रणीति ताई फिक्स?
हाँ. फिक्स.
आप मतदान करते क्या?
हाँ, करते तो.
हाँ.
मतदान करते तो 20 साल से करते, ताई कुछ करते.
हाँ.
हाँ.
ताई ने विकास किया है क्या?
हाँ.
आप कहाँ पे रहते?
यहाँ पे रहते लक्ष्मी मार्केट में.
मार्केट में रहते है?
हाँ, हाँ, ठीक.
रास्ते पानी वो आता रोज आता?
हाँ, पानी नहीं.
पानी कितने दिन में आता?
6 दिन का आता.
6 दिन में. नमस्ते दादा, तुमचं नाव काय?
निलेश मोहोळकर. काय
आता निवडणुका आहेत, कोणत्या निवडणुका आहे काही माहिती आहे का तुम्हाला?
काय लोकसभेचे इलेक्शन आहे आता, माहिती आहे सर्व.
उमेदवार कोण आहे?
उमेदवार आपले राम सातपुते बीजेपीचे आहेत आणि दोनच माहिती आहेत, प्रणिती शिंदे, बाकी कोण माहित नाही.
कोण येईल असं वाटतं यंदा?
नाही नाही, असं सांगू शकत नाही कोण. फाईट तर जोरात होणार आहे आणि सोलापूरच्या पब्लिकचं काय सांगता येत नाही, भरोसा नाही, कोणालाही निवडून आणू शकतो.
विकास झाला का सोलापूरचा?
होत आहे, जेवढा जसा पाहिजे तसा नाही झालाय, पण होईल आता. काय आता वाट बघायचं, दुसरं काय. विकास काय कोण म्हणतात पण लवकर होत नाही आहे, कारण सपोर्ट स्टेट गव्हर्नमेंटचा नसतंय, कधी सेंट्रल गव्हर्नमेंटचा नसतंय आणि कधी कधी खासदार आमदार शांत आहेत एकदम. त्यामुळं काय चालत वाट बघायचं, दुसरं काय.
आता 2 टर्म बीजेपी होतं, विकास थोडाफार झालाय का?
झाला, थोडाफार झालेला आहे. सगळे थोडाफार होतच असते विकास. विकास होत नसते असं नाही, होत असतंय, फक्त लोकांच्या अपेक्षा जास्त असतात, त्या प्रमाणात होत नाही, दुसरं काही नाही. नंतर कसं आहे, आपण वाटतंय आपल्याला एवढं व्हावं एवढं, तेवढं होत नाही. आता आम्ही व्यापारी आहे, एवढा मोठा व्यापार व्हावा वाटतं, होत नसतं. तसं विकास त्या गतीनं होत असतंय. देशाचा विकास व्हायला लागला आहे एवढं माहिती आहे देश आणि देशाचं नाव जगात व्हायला लागलं आहे, ते महत्त्वाचं आहे. आपलं शहराचं माझीच गल्ली माझंच गाव बघत बसलं तर होत नसतंय.
देशाचा विकास होत आहे, देशाचं नाव पॉझिटिव्हली सगळीकडे जगात घेतलं जात आहे, ते महत्त्वाचं आहे. तर बघा अजून हे असंच राहिलं तर अजून पुढे जाईल ना देशात.
मोदीची लाट कायम राहील का यंदा पण?
हा राहणार, न राहायला काय झालं, कारण त्यांनी काही भ्रष्टाचार केलेला नाही आहे. आता अर्थव्यवस्था चौथ्या पाचव्या क्रमांकावर आहे आणि त्यांनी सांगितलंय तिसऱ्या क्रमांकावर आणणार, आणि त्याप्रमाणे ते करणार म्हणल्यावर होणार, त्याचा फायदा सगळ्यांनाच होणार आहे ना. असं काय नाही की विजन नाही असं नाही आहे, बीजेपीकडे सगळ्यांकडे विजन आहे आणि आतापर्यंत त्यांच्यावर कुठले भ्रष्टाचाराचे आरोप झाले नाही. आता आम्ही बाकीचे सरकारे बघितलेत, कॉमनवेल्थ घोटाळे, हे घोटाळे, ते घोटाळे, त्यापेक्षा हे बरं आहे ना. नाहीतर सगळेजण आपापल्या खिशातच घालायला पैसे, विकास राहिला बाजूला, देश गेला खड्ड्यात, नुसता इम्पोर्ट करायचा माल. इथं मेक इन इंडियामुळं भरपूर जॉब निर्माण व्हायला आहेत, पण लोकांना सरकारी नोकरीच पाहिजे असं थोडंच असते. सरकारी नोकरी सगळ्यांना मिळणार आहे. स्वतःच्या हिमतीवर चांगल्या हुशारीवर आपण प्रायव्हेट जॉबसुद्धा मिळतात ना. पण लोकांचं काय, सरकार देत नाही, 2 कोटी नोकऱ्या देते, 5 कोटी, असं नसतंय. तुम्ही एवढे मोठमोठे मल्टीनॅशनल कंपन्या भारतात येतात म्हणल्यानंतर ते नोकऱ्या घेऊनच येणार ना. नुसतं अदानीने पैसे ओढले आणि ह्यांनी पैसे ओढले नाही, त्यांनी इन्व्हेस्ट करतात म्हणून तर नोकऱ्या तयार होत आहेत ना. असं थोडंच असतंय का खिशात घेऊन पैसे जाणार आहे कोणवर, असं नसतंय. नीट लोकांना माहीत नाही आपल्याकडं, त्यामुळं सांगावं लागतं समजून. नुसतं शिकलेले आहेत पण काय लोकांना कळत नाही, नुसतं मला सरकारी नोकरी पाहिजे असं थोडंच आहे. सरकारी नोकरीमध्ये काय करायचा प्रयत्न का.
जे निवडून येतील सोलापूरचे नवीन खासदार, त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे?
हां नाही, अपेक्षा काय आता इथं सोलापूरला जे टेक्स्टाईल इंडस्ट्री आहे त्याला चांगलं अजून सुधरवलं पाहिजे, कारण मेन बेस तेच आहे टेक्स्टाईल इंडस्ट्री. आणि दुसरं म्हणलं तर आता नवीन युनिफॉर्म इंडस्ट्री झालेली आहे, मोठमोठ्या कंपन्यांचे युनिफॉर्म तयार होत आहेत, त्याप्रमाणे प्रयत्न केले पाहिजेत. महत्त्वाचे विमानतळ व्हायला पाहिजे. आता विमानतळ लवकर झालं तर म्हणतात लोक दुसऱ्या इंडस्ट्री येतील, आहे कनेक्टेडच आहे, विमान व्हायला तळ व्हायलाच पाहिजे आहे ते. आता चांगल्या मोठे मोठे शहराशी कॉन्टॅक्ट व्हायला पाहिजे, विमानतळाशी कनेक्टिव्हिटी व्हायला पाहिजे.
म्हणजे सोलापूरची ओळख टिकून राहावी असं वाटतं तुम्हाला?
काय
सोलापूरची ओळख टिकून राहावी टेक्सटाईल.
नाही नाही राहते सगळे टेक्स्टाईल जी ओळख आहे त्याला उलट बूस्ट केलं पाहिजे गव्हर्नमेंटने, सेंट्रल गव्हर्नमेंट स्टेट गव्हर्नमेंटने बूस्ट केलं पाहिजे, त्याशिवाय होत नाही. कारण काय कारखानदाराचे लिमिटेशन्स असतात, त्याला सरकारचं जर अनुदान काही वेगवेगळे चालना मिळालं तर ते डेव्हलपमेंट होणार, नाही तर मग आहे तो टेक्स्टाईल युनिटसुद्धा बंद पडतील मग.
काका नमस्ते, तुमचं नाव काय?
मी विजय किसनराव पुकाळे, नवी पेठ व्यापारी असोसिएशन सचिव आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा महानगरपालिका परिवहन समितीचा सदस्य आहे.
आता लोकसभेच्या निवडणुका येत आहेत, काय वाटतं तुम्हाला एकूणच कोण यायला पाहिजे?
आणि आता काय झालं, हे लोकसभेची निवडणूक ही देशाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची असते. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना दिली त्याला अनुसरून ही लोकशाही भारतामध्ये दर 5 वर्षाला ही निवडणुका होतात जातात, उमेदवार उभारतात सर्व पक्षाचे. परंतु ज्यावेळेस आपण उमेदवाराला मतदान करायला जातो की सोलापूर शहराच्या जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून जो विकासाचं काम करणारा उमेदवार असतो त्याला मतदान करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. तर मतदान करा, आपण कुणालाही करा, पण मतदान करणं हे आपलं बजावणं हे आपली बांधिलकी आहे, म्हणजे आपल्याला दिलेल्या घटनेचा हक्क आहे. म्हणून नागरिकांनी सुद्धा मतदान साधारणतः भरपूर केलं तर कुठेतरी एक तर्फी निर्णय न लागता एक चांगल्या पद्धतीने निर्णय होईल असं मला वाटतं.
आता काँग्रेसकडून प्रणितीताई आहेत आणि भाजपकडून राम सातपुते आहेत, कोण यावं असं वाटतं तुम्हाला?
आता सध्या कशी परिस्थिती निर्माण झाली आहे की गेले 10 वर्ष भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून युती होती, तेव्हा आम्ही शिवसैनिक म्हणून भारतीय जनता पार्टी सोबत होतो आणि काम करत होतो. आणि तत्पूर्वी शरद बनसोडे हे 5 वर्ष खासदार झाले, त्यांचं कार्य थोडं काही प्रमाणात कमी झालं म्हणून जय शिवाचार्य महाराजांना पक्षाने उमेदवारी दिली आणि त्यांनी 5 वर्ष आम्ही त्यावेळेस सुद्धा काम केलं, त्यांनाही आपण निवडून देण्याचा नागरिकांनी सोलापूरच्यांनी प्रयत्न केला, ते आले निवडून. परंतु 10 वर्षात सोलापूरच्या विकासाच्या बाबतीत दोन्ही खासदारांनी किंवा पक्षाने आज राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये सत्ता असताना सोलापूर शहराच्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांनी कुठलेही ठोस निर्णय घेतले नाही, हे अतिशय आम्हाला दुर्दैव वाटतं. आज व्यापार म्हणून आम्ही बसलो बाजारपेठेत, परंतु ही व्यापारपेठ जशीच्या तशीच आहे. सोलापूर शहराचा पाण्याचा प्रश्न सुटला नाही. आज बघा जे आपलं रेल्वे प्रशासन म्हणजे मनमाडपर्यंत होतं, आज ते सोलापूरचं डिव्हिजन पुण्याला गेलं. मग ह्या बाबतीत सुद्धा तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आवाज उठवलाय, मग केवढी मोठी नुकसान सोलापुरात एक एक टप्पा आपला सोलापुरातून जात आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं बघितलं की जे महाराष्ट्रात आलेले जे कंपनी असतील किंवा उद्योगधंदे असतील ते सर आता सगळं उघड झालेलं आहे. तिसरे महाराष्ट्रातले सुद्धा उद्योगधंदे इतर राज्यात पळवण्याचा जो प्रकार सुरू आहे हे अतिशय दुर्दैव आहे, कारण महाराष्ट्रातील युवकांना बेरोजगार मिळाला पाहिजे. आज सोलापूर हे 4थ्या क्रमांकावर एक काळ होतं, आज ते 40व्या क्रमांकावर गेलं. मग ह्याला कुठं तर विद्यमान सदस्यांनी किंवा लोकप्रतिनिधींनी पाठपुरावा केलाच पाहिजे.
थोडंसं बोला की, अहो कोण निवडून येईल एवढं तर सांगा, काय वाटतंय म्हणजे?
काय बोलतोय, मोदीच निवडून येईल.
सांगा, तुमचं नाव सांगा आधी. नाही बर, कोण निवडून येईल असं वाटतंय?
बीजेपीच्या असं वाटतंय.
वाटतंय का? विकास झालाय का?
हो झालंय, काय नाही, चांगलं झालं.
हा. काय काय केलंय बीजेपीने?
रस्ते केले तर लोकांसाठी सगळं मदत केली.
म्हणजे बीजेपी यावं असं वाटतंय. पुढच्या महिन्यात 7 तारखेला मतदान आहे.
हा हा.
तुमचं नाव सांगा आधी काय?
मीना जितेंद्र बनसोडे.
हा, इथं सोलापुरातले आहेत का?
हा, सोलापूर.
हा.
हा.
आता 7 तारखेला मतदान आहे, कोण येईल वाटतंय?
आता बघा येईल बघा प्रणितीबाई शिंदे. हा, त्यांनी काम व्यवस्थित करते ती ना, मग तसं काम व्यवस्थित केलं तर त्यांनी वाढू शकते ती, असं आहे.
बीजेपीने पण केलंच की काम.
कोणती काय आम्हाला माहित नाही, पण प्रणितीबाईचं गाज आहे ना, वाढून येणार ती शक्यता वाटते. हा.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एंड आइस इवेंट्स.